समाजसेवेत सदा अग्रेसर असलेल्या खाटीक समाज परिवर्तन संघटनेच्या महाजनपुरा येथील नवीन शाखेचे उद्घाटन व फलक अनावरण संघटनेचे अध्यक्ष श्री नंदुभाऊ हरणे यांच्या हस्ते दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. स्थानिक एकविरा सभागृह येथे आयोजित कार्यक्रमात सदर शाखेचे नवनियुक्त अध्यक्ष श्री मोहन पारवे व उपाध्यक्ष श्री देवेंद्र रावेकर, सचिव दिनेश डोळे, सहसचिव प्रशांत गुजर, कोषाध्यक्ष अमित कंठाळे, सदस्य संजय रावेकर, विजय पारवे, धनराज रावेकर, विजय मदने, महेंद्र रावेकर, दिलीप पारवे, सागर ढोके, महादेव कुरेकर, वैभव खंडारे, धनराज डोईफोडे, अजय माकोडे, ललित ढोके, विक्की पारवे, संतोष पारवे, संतोष कराळे, रवी पारवे इत्यादी पदाधिकारी यांची निवड करून त्यांचा अध्यक्ष यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील महिला व पुरुष खाटीक समाज बांधव मोठ्या संख्येने हजर होते. तसेच खाटीक समाज परिवर्तन संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष, ज्येष्ठ सल्लागार, प्रसिद्ध प्रमुख तसेच महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष तसेच सर्व महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.